हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, जय शिवराय, बोला सर.
सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस सरांच्या माध्यमातून जो पॅकेज जाहीर करण्यात आलेला आहे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं, ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळी पूर्वीच जमा होणार, म्हणजे दिवाळीच्या दिवशी सुद्धा जमा होणार.
हम्म हो सर. हम्म
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आमच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अकरा हजार, कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठरा हजार, असे बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आणि बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते.
हम्म हो हो सर.
परंतु सर, त्यामध्ये असे काही शेतकरी होते की त्यांच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झाले नाही, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आणि त्यांना काय करावे लागेल काम, ते तुम्ही आमच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अपडेट द्या सर. या.
नक्कीच आपण पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक महत्त्वाची मंत्रिमंडळ बैठक घेतली आणि या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज जाहीर केलं त्याच्यामध्ये सरकारनं सांगितलं की दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार. काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेत, काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायचे राहिले आहेत.
हो,
आणि एकंदरीत सरकारने जे रब्बीचं हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे तीस हजार रुपये जे अनुदान जाहीर केलं होतं तर ते अद्यापही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायचं राहिलेलं आहे. तर सविस्तर जिल्ह्याने अपडेट आपण आकडेवारी घेऊया सर, बरोबर सर?
बरोबर. हो हो, बरोबर बरोबर.
हा, तर याच्यामध्ये आपण पाहतोय, आपण याच्यामध्ये पहिला जिल्हा घेऊया तो म्हणजे हिंगोली जिल्हा.
हो,
हिंगोली जिल्ह्यातील चार लाख दहा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना दोनशे शहाण्णव कोटी नव्वद लाख रुपये हे प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यापैकी जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांना मिळेल, तीस टक्के शेतकरी बाकी आहेत आणि पुढच्या दोन दिवसामध्ये हे पैसे जमा होतील. त्यानंतर आपण पाहतोय जळगाव जिल्हा.
बरोबर.
जळगाव जिल्ह्यातील तीन लाख बेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव शेतकरी आहेत.
हो.
या शेतकऱ्यांना तीनशे नऊ कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आला होता, याचं वितरण सुद्धा सध्या सुरू आहे.
हो. हो,
त्यानंतर आपण पाहतोय नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील चार लाख सोळा हजार पाचशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना तीनशे वीस कोटी शहाण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे, बरोबर सर?
बरोबर.
त्यानंतर आपण पाहतोय सर अमरावती जिल्हा.
हो, बरोबर आहे.
अमरावती जिल्ह्यातल्या चार लाख त्रेचाळीस हजार पाचशे सदतीस शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी तीन लाख रुपये मंजूर झालेले आहेत.
हो. हां.
तो बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे.
हो. हो.
त्यानंतर पाहतोय आपण परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याहत्तर कोटी एकोणीस लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी मंजूर जमा सुद्धा झालेला आहे.
हां. हो,
त्यानंतर आपण पाहतोय सर्वात नुकसानग्रस्त आणि सर्वात जास्त सोयाबीन उत्पादक असलेला जिल्हा तो म्हणजे लातूर जिल्हा.
बरोबर सर. हो.
लातूर जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व महसुली मंडळामध्ये एकंदरीत सात लाख सात लाख शहाण्णव हजार नऊशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चारशे अठ्ठेचाळीस कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुद्धा जमा सुद्धा झालेला आहे.
हं. हां. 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 हां.
त्यानंतर आपण पाहतोय पुढचा महत्त्वाचा जिल्हा धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातले एकूण सहा लाख चाळीस हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना तब्बल चारशे त्र्याऐंशी कोटी सत्तावीस लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुद्धा झालेला आहे.
त्यानंतर आपण पाहतोय बुलढाणा जिल्हा.
बरोबर.
बुलढाणा जिल्ह्यातल्या सहा लाख ऐंशी हजार तीनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हा निधी जमा सुद्धा झालेला आहे.
हो.
त्यानंतर आपण पाहतोय सर नांदेड जिल्हा.
बरोबर.
सर्वाधिक नुकसानग्रस्त झालेला जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा.
हं.
नांदेड जिल्ह्यातल्या एकूण सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसूल मंडळातल्या एकूण आठ लाख सत्तावन्न हजार पाचशे ऐंशी शेतकऱ्यांना पाचशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी हा मंजूर झालाय.
बरोबर. हां. हां.
बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना भेटलाय सुद्धा.
हो.
काय राहिलेल्या शेतकऱ्यांना पुढच्या दोन दिवसामध्ये मिळेल.
हो.
त्यानंतर आपण पाहतोय ऐंशी ते शंभर टक्के नुकसानग्रस्त सरकारने दाखवलेला जिल्हा तो म्हणजे सोलापूर जिल्हा.
बर. हां.
सोलापूर जिल्ह्यातल्या एकूण सात लाख सदतीस हजार सातशे दोन शेतकऱ्यांना तब्बल आठशे बत्तीस कोटी पंधरा लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे.
हां. हां.
त्यानंतर सर आपण पाहतोय पुण्यश्लोक अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकारने ऐंशी ते शंभर टक्के नुकसान सरकारच्या आकडेवारीनुसार सरकारने दाखवलंय.
बरोबर. हो.
त्यानुसार या जिल्ह्यातील तब्बल आठ लाख सत्तावीस हजार दोनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना तब्बल आठशे सत्तेचाळीस कोटी बारा लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे.
हं.
आणि अहिल्यानगर जिल्ह्यातले बरेच सारे शेतकऱ्यांचे मला फोन देखील सुद्धा आले, सर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या आमच्या या या तालुक्यामध्ये, आमच्या त्या त्या तालुक्यामध्ये मग सर निधी जमा झाला नाही.
हं. हो.
मग अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या खात्यामध्ये हा जर निधी आला नसेल तर ह्या दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यावर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के निधी येईल.
बरोबर. हं.
तब्बल सर्वच्या सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातले शेतकरी पात्र करण्यात आलेले तब्बल आठ लाख सत्तावीस हजार दोनशे ब्याऐंशी शेतकरी आहेत. त्यानंतर आपण पाहतोय सर बीड जिल्हा.
हां.
बीड जिल्ह्यातल्या नऊ लाख एकवीस हजार चारशे शेहेचाळीस शेतकऱ्यांना तब्बल सहाशे चौतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे.
हं.
त्यानंतर सर आपण पाहतोय पुढचा जिल्हा तो म्हणजे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्याचा आपण पाहतोय पहिला प्रस्ताव आणि दुसरा प्रस्ताव मिळून एकूण दोन लाख सत्तावीस हजार दोन लाख सत्तावीस हजार चारशे सत्तर शेतकऱ्यांना दोनशे अडुसष्ट कोटी सत्याऐंशी लाख रुपये.
हं.
यानंतर अजूनही यवतमाळ जिल्ह्याचे दोन प्रस्ताव आहेत, ते सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात येईल अशी माहिती कृषी विभागाने आपल्याला दिलेली आहे.
हो.
त्यानंतर आपण पाहतोय सर पुढचा जिल्हा अकोला जिल्हा.
बरोबर सर. हं.
अकोला जिल्ह्यातील तीन लाख सत्तेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना दोनशे चौसष्ट कोटी चौतीस लाख रुपये निधी मंजूर झाला आहे आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे निधीचं वितरण सुद्धा झालेलं आहे.
हो.
बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना हो हे सुद्धा मिळेल. त्यानंतर सर पाहतोय तुमचा वाशिम जिल्हा.
बरोबर. हं.
वाशिम जिल्ह्यातल्या दोन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे एक शेतकऱ्यांना एकशे ब्याण्णव कोटी सत्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले. त्याचे वाटप सुद्धा झाले, जसं की तुम्ही म्हणता तुमच्या खात्यामध्ये जमा झाले, बरोबर सर?
हो, बरोबर.
तर याचं सुद्धा वितरण झालेलं आहे, बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना लवकरच मिळेल. त्यानंतर पाहतोय वर्धा जिल्ह्यातील एक लाख बासष्ट बासष्ट हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना एकशे पन्नास कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये.
हो.
सांगली जिल्ह्यातल्या एक लाख चार हजार एकशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना एकशे एकोणपन्नास कोटी पंच्याण्णव लाख. नागपूर जिल्ह्यातील एक लाख अकरा हजार आठशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटी चोवीस लाख. चंद्रपूर जिल्ह्यातल्या एक लाख आठ हजार तीनशे सोळा शेतकऱ्यांना अठ्ठ्याहत्तर एक मिनिट चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठ्याहत्तर कोटी पंधरा लाख रुपये.
हं. हं.
यानंतर आपण पाहतोय पुणे जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार चारशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीस कोटी शहात्तर लाख.
हां.
नंदुरबार जिल्ह्यातील चौदा हजार पाच शेतकऱ्यांना वीस कोटी ऐंशी लाख. यानंतर भंडारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार दोनशे छत्तीस शेतकऱ्यांना चौदा कोटी एक्क्याऐंशी लाख.
हं.
गडचिरोली जिल्ह्यातील एकवीस हजार आठशे चौदा शेतकऱ्यांना चौदा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये, पालघर जिल्ह्यातल्या एकोणपन्नास हजार पाचशे सतरा शेतकऱ्यांना चौदा कोटी बेचाळीस लाख रुपये.
हो.
त्यानंतर आपण पाहतोय धुळे जिल्ह्यातल्या एक लाख चौसष्ट हजार चारशे एकोणतीस शेतकऱ्यांना दहा कोटी चोवीस लाख रुपये, सातारा जिल्ह्यातल्या चौदा हजार सहाशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना आठ कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये.
बरोबर. हो.
त्यानंतर आपण सर पाहतोय ठाणे जिल्ह्यातल्या पस्तीस हजार सहाशे शहात्तर शेतकऱ्यांना आठ कोटी सदतीस लाख, रायगड जिल्ह्यातल्या सोळा हजार अठ्ठावीस शेतकऱ्यांना पाच कोटी एकवीस लाख, गोंदिया जिल्ह्यातल्या सहा हजार सातशे चोपन्न शेतकऱ्यांना तीन कोटी बहात्तर लाख, कोल्हापूर जिल्ह्यातल्या पाच हजार आठशे साठ शेतकऱ्यांना तीन कोटी अठरा लाख रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फक्त केवळ दोन हजार तीनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी अठरा लाख, जालना जिल्ह्यातल्या फक्त अठरा हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी तीस लाख रुपये.
बरोबर. हो.
त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातल्या एक हजार आठशे अकरा शेतकऱ्यांना बावीस लाख, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पाचशे सतरा शेतकऱ्यांना तेरा लाख आणि एकूण या राज्यातल्या सर्व चौतीस जिल्ह्यातल्या त्र्याण्णव लाख चौऱ्याण्णव हजार आठशे अडतीस शेतकऱ्यांना सात हजार तीनशे सदतीस कोटी आठ एकोणनव्वद लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. अजून काही जिल्ह्याचे प्रस्ताव बाकी आहेत, ते सर्व प्रस्ताव शेतकऱ्यांच्या मंजूर होऊन शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी जमा होण्याची शक्यता आहे सर.
आणि बरोबर सर, तुम्ही सांगितलेली माहिती एकदम शंभर टक्के खरी आहे.
हम्म
परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा सुद्धा प्रश्न विचारण्यात होत होता, आमच्या खात्यात पैसे आले नाही तर मग आम्ही आता कोणकोणते कामं करायला पाहिजे लवकरात लवकर?
तर नक्कीच हे जे एकूण त्र्याण्णव लाख सरकारने जे शेतकरी मंजूर केलेले आहेत या सर्व शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही रक्कम मिळणार, बरोबर सर?
हं. हो, बरोबर.
पण ही दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जी मी तुम्हाला आकडेवारी सांगितली याच्यामधल्या शेतकऱ्यांना काही जर रक्कम आली नसेल त्यांना कोणतंही काम करायचं नाही, फक्त एक काम करायचंय.
हां.
त्यांच्याकडे फार्मर आयडी नसेल तर फार्मर आयडी काढून घ्यायचा आहे, किंवा फार्मर आयडी नसेल तरी त्यांना हे अनुदान येणार आहे.
बरोबर. हं.
परंतु कसं येणार आहे, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही त्यांची यादी आलेली असेल तर त्यांनी आपला व्हीके नंबर घ्यायचा आहे.
हां. हं. बरोबर. हो.
आपला व्हीके नंबर घेऊन सीएससी केंद्राच्या मार्फत जशी आपण दरवर्षी अतिवृष्टी नुकसान भरपाईची किंवा याची केवायसी करतो त्याच पद्धतीने यावर्षी ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही त्यांना केवायसी करावी लागेल सर.
हां. बरोबर, बरोबर.
हम्म हम्म
तर सर, शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्की सर, धन्यवाद. आणि पुन्हा एकदा एक माहिती सांगतो, राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या निमित्ताने माझ्या चॅनलच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां.
अशीच दिवाळी आपली गोड जावो, सुखा समृद्धीची जावो आणि आपलं शेत नेहमी फुलून राहावं आणि चांगलं पीक शेतकऱ्यांचं यावं यासाठी माझ्या चॅनलच्या वतीनं आणि माझ्या वतीनं राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा.
तर सर, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना एक दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्याबद्दल आम्ही सुद्धा तुम्हाला शेतकऱ्यांकडून तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या चॅनलला सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा सर.
हम्म. नक्की सर, धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.